आपल्याला जास्त जाणवलं की गाव किती महत्वाचं आहे. पण खूप वर्षांपासून गावातला माणूस शहरात जातो, शहरातला माणूस गावात येतो. म्हणजे माझं कोणीतरी आहे, मी शहरात जातो, तिथं गावातला माणूस जातो. चित्र फक्त तुमच्या डोळ्यासमोर आणा. आणि शहरातला माणूस गावाकडे येतो, गावात जत्रा आहे किंवा मुक आहे किंवा लग्न आहे किंवा भेटायला आला. ह्या दोन माणसांचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणा. मला सांगा, कुणाची बॅग मोठी असते? पिशवी. शहरातल्या माणसाची बॅग मोठी असते, पण त्यात त्याचे कपडे असतात, त्याचे बूट असतात, त्याचं अमुक काय सामान असतं, त्याचं जॅकेट असतं. गावातल्या माणसाची बॅग, पिशवी तुलनेने छोटी असते, पण त्याच्यात एखादा सदरा असतो आणि टहाळ, ज्वारी, तूप, मेथीचे लाडू, काय म्हणून नका, किती गोष्टी तो शहरात नेतो. मग ह्या गावातून शहरात जाणाऱ्या माणसाचं मन एवढं मोठं होतं, मन एवढं मोठं असतं, त्या शहरातून गावात काय येतंय याचा विचार आपण कधी केलाय? त्या शहरातून गावात येत काहीच नाही. त्या शहरातून गावात येतंय असं एक यंगरट चित्र, जे गॉगल घालून फिरतंय, जे शूज घालून फिरतंय, आणि मग गावातल्या पोराला वाटतं मी पण गॉगल घातला पाहिजे, मी पण मोबाईल वापरला पाहिजे ॲपलचा. हे गरजेचं नाही. माझं गाव तुम्ही बिघडवू नका असं येऊन. जे गावातला माणूस तुमच्यासाठी पौष्टिक गोष्टी घेऊन जातोय ना, तसं शहराने पण गावासाठी काहीतरी पौष्टिक आणलं पाहिजे, तर मला वाटतं खऱ्या अर्थाने समतोल साधेल. म्हणजे इंडिया आणि भारतातली दरी जरा कमी होईल. पण या सगळ्या गोष्टी होण्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे भ्रष्टाचार. भ्रष्टाचारावर आपण बोलत नाही, झाला तरी आपण शांत राहतो. बरं, भ्रष्टाचार जाऊ दे, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. म्हणजे आपल्याकडे लहानपणीपासून पोरांना खेळायची सवय असते आणि पैशाशी पण बरेच मुलं खेळतात. आता काय नाही तर चिल्लर पडली, खेळत बसतात पोरं, तोंडात घाल, अमुक कर, वर उडव. आणि हे पैसे तोंडात टाकून खेळता खेळता बंटी पाच सहा वर्षाचा ते पैसे घेतो गिळून, आठाने गिळून घेतो. आता हे बऱ्याच घडतं, तुम्हाला माहीत असेल, पोरं पैसे गिळतात. पोरं पैसे गिळतात तिथे नाही, सगळ्यात डेंजर काय असतं, पैसे ज्याने गिळले ते पोरं शांत असतं.
त्या पोराचे आईबाप बघण्यासारखे असतात. बंटीने आठाने बंटीने आठाने गिळले, बंटी ती बाई शेजार पाजार सगळीकडे बोंबा बोंब करून टाकते, बंटीने आठाने गिळले, बंटीने आठाने गिळले. शेजारी पाजारी भलते सलते सल्ले देतात, त्याला अमुक करा, उलटा धरा, अमुक करा, पोटात दाबा, हे करा, ते करा. आपल्याकडे सगळे डॉक्टर होतात ना लगेच. शेजारी पाजारी ही सगळ्यात भयंकर जमात, अर्धे दहशतवादी, रिकामे सल्ले देणारे. तर हे सगळं चालू आहे. मग बंटीच्या पप्पाला बोलवतात ऑफिसमध्ये फोन करून, बंटीने पैसे गिळले, बंटीने आठाने गिळले. पप्पा पळत येतोय, आई रडते, पप्पालाही रडू यायला लागतं, काय करायचं, सगळे परेशान. डॉक्टरकडे नेतात, डॉक्टरकडे नेताना आई जोरात मध्येच गळा काढते की म्हणते पोटबीट कापावं लागलं तर. बंटीचा बाप घाबरला, त्याला काय अक्कल आहे, म्हणते नाही नाही तसं काय नाही, मी बोलतो डॉक्टरला. असं चालू आहे. डॉक्टरकडे जातात, डॉक्टर म्हणतो काळजीच काय कारण नाही, सकाळपर्यंत वाट बघा, संध्याकाळीच बहुतेक विषय संपेल, केळी खाऊ घाला, दोन तीन केळी खाऊ घाला. एक डझन केळी घेऊन आईबाप घरी जातात, बंटीला घेऊन. बंटी एक दोन केळी खाऊ घालतात. बंटीमध्येच मग पोटात कसं तरी होतंय, गुडगुड होतंय, आईबापाला जरा जीवात जीव होतो, बहुतेक बंटी शी करेल असं वाटतं. पण बंटीचं काही नियम दिसत नाही, बंटी रात्रभर जागतो. म्हणजे आत्ता बहुतेक असं वाटतंय बंटीला शी आली का आईबापाला आली, इतकं तोंड या दोघांचं वाकडं झालंय. सकाळ झाली, सकाळ झाल्यावर कसा बसा बंटी म्हणतो मला शी आली. रात्रभर जाग्या आईबापाच्या जीवात जीव येतो. आजचाच ताजा पेपर घडी घालून ठेवला जातो, कारण आज टॉयलेटमध्ये पाठवू शकत नाही, पन्नास पैशाचा हिशोब घ्यायचा आहे, पन्नास पैशाचा हिशोब आहे, पुरावा मिळाला पाहिजे. बंटीला वर्तमानपत्रावर बसवलं जातं, वाट पाहिली जाते, बंटी कसा बसा शी करतो आणि ते दृश्य शेवटी आईबापाच्या डोळ्यासमोर येतं, ते आठाने चमकू लागतात आणि आईबाप आनंदाने रडू लागतात. पन्नास पैशाचा हिशोब मिळाला. सहा वर्षाचा बंटी सव्वीस वर्षाचा होतो, नगरसेवक होतो, सभापती होतो. त्याच्या घरापुढं स्कॉर्पिओ आहे, बोलेरो आहे, फॉर्च्युनर आहे, इनोव्हा आहे, तुम्ही म्हणाल ते. आणि बंटीच्या घरात पन्नास लाख तर सोफ्यावरच पडलेले आहेत, म्हणाल तेवढे पैसे आहेत. पण या पूर्ण वर्षात पाच कोटी असू द्या, पन्नास कोटी असू द्या, नाही तर पन्नास लाख असू द्या, सहा वर्षाचा असताना ज्या बंटीने पन्नास पैसे खाल्ले, गिळले, त्याच्यासाठी रात्रभर रडणारे आईबाप त्यांनी पन्नास लाख कुठून आले म्हणून एकदाही विचारत नाहीत, म्हणून भ्रष्टाचार संपत नाही. ते पन्नास लाख आले कुठून नालायका? तुझी लायकी काय आम्हाला माहिती आहे ना, तू पन्नास कोटी आणले कुठून? हा प्रश्न जोपर्यंत आईबाप विचारत नाही तोपर्यंत या देशातला भ्रष्टाचार संपत नाही. हा प्रश्न आपण जनतेने कुणी विचारून काही उपयोग नाही. भ्रष्टाचार करणाऱ्याच्या आईबापाने विचारला पाहिजे की रडलोय ना आम्ही, पन्नास पैसे गिळले म्हणून, मग आता आता का तोंड बंद झाली? हे आपल्याकडे होत नाही. म्हणून आपल्याकडे ही व्यवस्था, ही दुरावस्था आहे आपली. आणि हे सगळं <coughs> चालत राहणार आहे, म्हणजे हे थांबणार नाही. म्हणजे सामान्य माणसाने कष्ट करत राहायचे, या माणसांनी लुटत राहायचे, सामान्य माणसांनी कष्ट करत राहायचे, आणि ते अजून कष्ट वाढत जात आहेत, वाढत जात आहेत, वाढत जात आहेत. म्हणजे आपल्याकडे काय होतं की पूर्वी तुम्हाला सगळ्यांना